नमस्कार, मी ॲडव्होकेट Sanjeev Joshi, डहाणूरोड जनता सहकारी बँकेच्या 26 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जनता प्रगती पॅनलचा उमेदवार आहे. जनता प्रगती पॅनल हे आपण सर्वांनी उभे केलेले असे लोकप्रिय पॅनल असून त्याची निशाणी आहे मोटरगाडी आणि आपण 26 एप्रिल रोजी मतदानाचा पवित्र अधिकार बजावून मोटरगाडी या निशाणीवर शिक्का मारून भरघोस मताने जनता प्रगती पॅनलला निवडून द्याल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. मित्रांनो, मी काल तुमच्यासमोर मिहिर शहा यांच्या 2020 पूर्वीच्या त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाचे विश्लेषण केले होते आणि भाग 2मधून 2020 नंतरच्या कार्यकाळाचं विश्लेषण करणार होतो असं जाहीर केलं होतं. आज मी भाग 2 घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. पहा, याच्या आधीही मिहिर शहा यांची राजकीय कारकीर्द ही राजेश पारेख यांच्या कारकिर्दीशी जोडली गेलेली आहे. हे राजेश पारेख यांच्या पराभवातून यापूर्वी नगराध्यक्षपदाची संधी मिहिर शहा यांना मिळाली होती. हे मी भाष्य तुमच्यासमोर केलं होतं. 2020मध्ये नेमकं तेच घडलं. बँकेचे तत्कालीन चेअरमॅन राजेश पारेख यांचे अकाली निधन झाले. त्यानंतर रिक्त झालेल्या चेअरमॅन पदावर मिहिर शहा यांना संधी चालून आली. पण मिहिर शहा ही यांना सहज संधी मिळाली का? तर त्यांच्यासमोर भावेश देसाई यांनीसुद्धा चेअरमॅन पदासाठी दावा मांडला होता. मात्र मिहिर शहा यांनी असे म्हणणे मांडले संचालकांसमोर की 2016 साली झालेल्या निवडणुकीमध्ये जो खर्च आला त्याचा सर्वाधिक वाटा हा मी उचललेला आहे आणि त्यामुळे चेअरमॅन पदासाठी मीच दावेदार आहे. हे खरंही होतं आणि त्याच्यामुळे राजेश पारेख यांच्यानंतर चेअरमॅन पदावर मिहिर शहा यांची वर्णी लागली. परंतु चेअरमॅन पदावर भावेश देसाई यांनी दावा सांगितला म्हणजे एक स्पर्धक तयार झाला या ग्रुपमध्ये. हे लक्षात घेता मिहिर शहा यांनी भावेश देसाई यांना व्हाईस चेअरमॅनसुद्धा मिळू नये यासाठी प्रयत्न केले आणि त्यासाठी त्यांनी कुमार नागशेठ यांची उमेदवारी व्हाईस चेअरमॅन पदासाठी उभी केली. मात्र भावेश देसाई यांनी चेअरमॅन पद नाही तर किमान व्हाईस चेअरमॅन पद तरी हवं असा आग्रह ठेवला. त्यांनी कुमार नागशेठ आणि अन्य संचालकांशी चर्चा केली. भावेश देसाई हे कुमार नागशेठ यांना ज्येष्ठ आहेत हे लक्षात घेता कुमार नागशेठ यांनी मोठ्या मनाने माघार घेतली. स्वतःहून संधी चालून आली होती तरी त्यांनी ती संधी भावेश देसाई यांना दिली आणि मग भावेश देसाई व्हाईस चेअरमॅन झाले. पण यामुळे काय झालं की 3 स्पर्धक चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन पदाचे या संचालक मंडळात तयार झाले. एक स्वतः मिहिर शहा, दुसरे भावेश देसाई आणि तिसरे कुमार नागशेठ.
पुढे बँकेच्या 3 संचालक पदाच्या जागा रिक्त होत्या आणि या जागांसाठी पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. अशा पोटनिवडणुकीमध्ये संचालक हेच उमेदवारांना मतदान करतात आणि संचालकांमधून उमेदवार निवडून येतात. मला यावेळी राजेश पारेख यांचे निधन झाल्यामुळे आणि मिहिर शहा यांच्यावर चेअरमॅन पदाची जबाबदारी सोपवल्यानंतर संचालक मंडळातल्या अनेक हितचिंतकांनी माझ्याकडे आग्रह धरला की मी संचालक व्हावं आणि बँकेला माझ्यासारख्या संचालकाची आवश्यकता आहे. मी त्यावर विचार केला आणि त्यात भर म्हणजे डॉक्टर अमित नहार यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी आग्रह केला की संजीव जोशी, तुम्ही यावेळी बँकेचे संचालक होणं आवश्यक आहे, बँकेच्या ते हिताचं आहे. बँकेचे ज्यांच्या विरोधात मी अनेक वेळेला भाष्य केलेलं आहे असे बँकेचे माजी चेअरमॅन आणि बँकेचे नगराध्यक्ष, माफ करा, डहाणू नगर परिषदेचे नगराध्यक्ष तत्कालीन भरत राजपूत यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी संचालक पदासाठी उमेदवारी अर्ज भरला पाहिजे असा आग्रह त्यांनी मांडला, कारण मिहिर शहा यांच्यावर चेअरमॅन पदाचा इतका भरोसा करता येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या संचालक बनण्याला मिहिर शहा यांचा विरोध होता. लोकांना वाटत असेल की मी मिहिर शहा यांचा विश्वासू सहकारी आहे, तर तसं नव्हतं. मला डॉक्टर अमित नहार यांचा पाठिंबा होता, भरत राजपूत यांचा पाठिंबा होता, मिहिर शहा यांचा पाठिंबा नव्हता. परंतु संचालक मंडळातल्या बहुसंख्य संचालकांनी मला पाठिंबा दिल्यामुळे माझ्या उमेदवारीच्या विरोधात मिहिर शहा यांना काही करता आलं नाही आणि त्यांच्या मर्जीच्या विरोधात मी बँकेमध्ये बिनविरोध संचालक पदावर निवडून आलो. ही आमच्यातली त्यावेळीची झाली कटुता, ती आम्ही विसरून बँकेच्या हितासाठी आम्ही पुढे कामकाजाला सुरुवात केली. माझ्या मनात त्यांच्याविषयी यत्किंचित हा प्रश्न नाही की त्यांनी माझ्या संचालक पदाला का विरोध केला. यथावकाश बँकेच्या माझ्यासह 2 आणखी संचालक सहकारी बँकेमध्ये आले. एक होत्या बोर्डीच्या उन्नती राऊत आणि दुसरे होते राजेश पारेख यांचे पुत्र वरुण पारेख. वरुण पारेख हे सुद्धा भविष्यात चेअरमॅन पदाचा दावा करू शकतात असं मिहिर शहांना वाटत होतं आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये मिहिर शहा यांच्यासमोर पॅनल जर उभं केलं तर त्या पॅनलचा मोठा जबाबदारीचा भाग आपण पेलायचा, परंतु पॅनल निवडून आल्यानंतर मात्र भावेश देसाई, वरुण पारेख, कुमार नागशेठ हे चेअरमॅन पदाचा दावा करतील आणि मग आपल्याला चेअरमॅन पदाची काही खात्री नाही असा विचार डोक्यात आल्यामुळे मिहिर शहा यांनी हे यशस्वी पॅनल, म्हणजे ज्या संचालक मंडळाने बँकेला प्रगतीच्या उंच उंच शिखरावर नेलं, अशा पॅनलमधून निवडणूक न लढवता त्याऐवजी भरत राजपूत यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मर्जीने त्यांना मोठा बहुमताचा वाटा देऊन त्यांच्या मर्जीने आपण चेअरमॅनपद हक्काचं पदरात पाडून घ्यावं, असा साधा सोपा व्यावहारिक आणि धंदेवाईक विचार करून मिहिर शहा हे महाविकास आघाडी, कथित महाविकास आघाडी या आघाडीमध्ये विमानामध्ये बसलेले आहेत आणि त्यांनी त्यांची उमेदवारी विरोधी गटातून सामील केलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की मिहिर शहा हे चेअरमॅन पदाच्या कालावधीत आणि विद्यमान संचालक मंडळाने चांगली कामं केलेली असली, त्यांच्यासमोर विरोधामध्ये, म्हणजे विद्यमान संचालक मंडळासमोर विरोधामध्ये उमेदवार मिळणं शक्य नव्हतं, पॅनल उभं राहणं शक्य नव्हतं. फक्त अडचण एकच होती की मिहिर शहा यांच्या चेअरमॅन पदाला मात्र अनेक अडचणी होत्या. या अडचणींवर मात करण्यासाठी मिहिर शहा यांनी त्याऐवजी चेअरमॅन पद आपलं सिक्युअर करून भरत राजपूत यांच्याशी तडजोड केली. म्हणजे ही तडजोड कुठल्याही जनहितासाठी नाही, कुठल्याही विकासासाठी नाही, फक्त फक्त आणि फक्त त्यांच्या चेअरमॅन पदासाठी केलेली आहे. आणि त्यांना असं वाटत होतं, त्यांचा असा भ्रम होता की मी एक आर्थिक शक्ती आहे, भरत राजपूत हे एक आर्थिक शक्ती आहे, दोन आर्थिक शक्ती एकत्र आल्यानंतर आमच्या विरोधात कोणीही निवडणूक लढवणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये बिनविरोध आपण चेअरमॅन पदावर निवडून येऊ, या एकाच धारणेने केवळ पद मिळवण्याच्या लालसेने त्यांनी संपूर्ण संचालक मंडळाचा विश्वासघात करून ऐनवेळी वेगळी भूमिका, मैदान सोडून जाण्याची भूमिका, आत्मघातकी भूमिका, पॅनलच्या हिताविरोधची भूमिका घेतली आणि ते विरोधी कळपात जाहीर होऊन मोठ्या भावाची भूमिका लहान भावात स्वीकारून भरत राजपूत यांना मोठा भाऊ बनवून त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवायला तयार झाले. आता ही जी अभद्र युती आहे त्याचे दुष्परिणाम काय ते तुमच्यासमोर यथावकाश होईल. ही अभद्र युती बँकेच्या हिताची आहे किंवा नाही हे आणखी पुढचं तपशील सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.